त्यावेळी पवार साहेब होते त्यांच्या सत्तेच्या एका सर्वोच्च शिखरावर, देशाचे संरक्षण मंत्री, आणि एक त्यांची प्रतिमा होती की हे उद्या कधीही भारताचे पंतप्रधानही होऊ शकतात. पवार साहेबांना आम्ही एकमुखाने फक्त तुझं नाव सांगितलं आणि म्हणालो, याच्या बाबतीत एकच प्रॉब्लेम आहे. आणि काय प्रॉब्लेम आहे? हा कोणाचं ऐकत नाही. माझा एक अनुभव आहे की शरद पवारांचं तसं राज्यावर बारीक लक्ष असतं. पुण्यामध्ये महसूल न्यायालयाचा प्रयोग मी करायचं ठरवलं, पण थोडीशी आश्चर्याची, थोडीशी दुःखाची गोष्ट म्हणजे पुणे बार काउन्सिलनी त्याला विरोध केला. Maharashtra करताचा एक लेखी शासन निर्णय पण आहे की सोमवारी तीन ते पाच हे दोन तास कोणीही नागरिक संबंधित अधिकाऱ्याची पूर्वी आधी अपॉइंटमेंट न घेता थेट भेटू शकतो. प्रशासनावर आणि सरकारी अधिकाऱ्याच्या वेळेवर पहिला हक्कच मुळी लोक यांचा आहे. पुण्यामध्ये संचालक महिला बालकल्याण आणि अपंग पुनर्वसन या खात्यावर रुजू झाल्यापासूनच्या काही दिवसात माझी नेमणूक करण्यात आली अतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे. त्यामागे सुद्धा एक आनंदाची गोष्ट आहे आणि ती मला वरिष्ठ अधिकारी श्रीनिवास पाटील साहेब यांनी तो वैयक्तिक बोलण्यात मला सांगितली. त्यावेळी पवार साहेब होते त्यांच्या सत्तेच्या एका सर्वोच्च शिखरावर, देशाचे संरक्षण मंत्री, आणि एक त्यांची प्रतिमा होती की हे उद्या कधीही भारताचे पंतप्रधानही होऊ शकतात. शासनाच्या निर्णयानुसारच पुणे जिल्हा साक्षरता चळवळीसाठी हाती घेण्यात आला होता. पुणे जिल्ह्यातली साक्षरता चळवळ सुरू झाली तेव्हा श्रीनिवास पाटील साहेब कलेक्टर होते. प्रशासकीय पद्धतीनुसार काय ती त्यांची बदली होऊन पुढे यथावकाश त्या जागी शिवाजीराव देशमुख साहेब आले. पण अनेक कारणांच्यामुळे तसा पुणे जिल्ह्यातल्या साक्षरता चळवळीला काही म्हणावी तशी गती येत नव्हती. आणि हे दोघं ही वस्तुस्थिती की खास पवार साहेबांचे विश्वासातले अधिकारी.
Maharashtra च्या प्रशासनामध्ये ही गंमत खूप वेळा म्हणली जाते की आता शरद पवार यांचं शिक्षण झालं पुण्यातल्या बी एम सी सीमध्ये. अनेक जण वेळोवेळी दावा करतात की आमची कॉलेजपासून ओळख आहे आणि मी त्यांच्या बाकावर बसायचो. त्यावर पुढे एकेवेळी स्वतः पवार साहेबांनी पण एक गंमत केलेली आहे की म्हणाले, मला बी एम सी सीतला माझा बागसुद्धा केवढा मोठा होता बघितलं पाहिजे. पण हे दोघं श्रीनिवास पाटील आणि शिवाजीराव देशमुख हे खरोखरच पवार साहेबांचे प्रशासकीयदृष्ट्या उजवे डावे म्हणावेत असे अधिकारी आहेत. काही वेळा लोकांना असं वाटतं की राजकीय पुढाऱ्यांच्या पुढे पुढे केलं, हांजी हांजी केलं, सारखं त्यांना यस्सर यस्सर केलं म्हणजे तुम्ही त्यांच्या गुड बुक्समध्ये असता आणि मग ते तुम्हाला काहीतरी चांगल्या चांगल्या पदांवर देतात. कुठे कधी काही प्रमाणात हे कदाचित असेलही खरं, पण जो राजकीय पुढारी सुद्धा सुज्ञ आहे त्याला माहिती असतं की कर्तबगार कार्यक्षम अधिकाऱ्यांना जवळ केलं तर तुमचं राजकीय नेतृत्वाला सुद्धा निखार फुलून येणार आहे. ते उगाच पुढे पुढे हांजी हांजी करणाऱ्या अधिकाऱ्यांना करून होत नसतं. तर तसे हे श्रीनिवास पाटील सर आणि शिवाजीराव देशमुख साहेब दोघंही अधिकारी सुद्धा कर्तबगार. यातले श्रीनिवास पाटील सर पुढे राजकारणात गेले, खासदार झाले, गव्हर्नर झाले, पण आजपर्यंत आमचे अत्यंत प्रेमाचे ऋणानुबंध आहेतच. मला या दोघांनी सांगितलं की पवार साहेबांशी आमची चर्चा झाली आणि एक अधिकारी असा आणायचा आहे की जो ही साक्षरता चळवळची सूत्र हाती घेऊन ती जिल्ह्यामध्ये त्याला उत्तम अंमलबजावणी करेल. तर मला हे दोघंही म्हणाले की आम्ही दोघांनी एकमुखाने तुझं नाव सांगितलं. मला यांनी सांगितलेला प्रसंग आहे. ते म्हणाले की पवार साहेबांना आम्ही एकमुखाने फक्त तुझं नाव सांगितलं आणि म्हणालो याच्या बाबतीत एकच प्रॉब्लेम आहे. आणि काय प्रॉब्लेम आहे? हा कोणाचं ऐकत नाही. आता हा कोणाचं ऐकत नाही हे मराठीमध्ये सौम्य तऱ्हेने सांगितलेलं आहे की असं काय कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव, फोनाफोनी किंवा प्रशासकीय वरिष्ठ सुद्धा ह्यातला हा काय ऐकत नाही. पण मला पाटील साहेब आणि देशमुख साहेबांनी सांगितलं की पुण्यातल्या साक्षरता चळवळीला गती आणायला एक अधिकारी मला जरा सुचवा असं पवार साहेबांनी सांगितल्यावर या दोघांनी माझं नाव सांगितलं आणि हे सांगितलं की याचा एकच प्रॉब्लेम आहे, हा कोणाचं ऐकत नाही.
तर मला त्यांनी सांगितलं की पवारसाहेब म्हणाले माहिती आहे मला, पण काही चुकीचंही करत नाही, आणा ग्रीन सिग्नल. ही एक प्रशासकीय जीवनातली वस्तुस्थिती आहे. तर मला त्यानुसार पुण्यामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी पदावर नियुक्ती मिळाली. तसा I A S व्हायच्या आधी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये Maharashtra आणि भारताचं त्यावेळचं जे काही राजकारण होतं त्यामध्ये शेतकरी संघटनेचे नेता शरद जोशी आणि त्यावेळचे Maharashtra तले पण अजून पुन्हा काँग्रेस पक्षात न गेलेले शरद पवार, तर एक प्रकारची त्यांची काही चळवळींकरता युती झाली होती. आणि उरळी कांचनला शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन एक सत्याग्रह झाला, रस्ता रोको, तर त्यामध्ये मी सामील होतो. तिथे हे दोघंही तिथेही होते. मला शरद जोशींच्याही खूप जवळ थांबून सगळी शेतकरी चळवळ पाहणे, समजावून घेणे आणि खारीचा अल्प अल खारीहून कमी पण एक प्र मी त्याला म्हणतो की सहभागी होणे अशी संधी मला मिळालेली आहे. त्या उरळी कांचनच्या सत्याग्रहात आम्हाला एक तात्पुरती अटक आणि पोलीस रेकॉर्डवर नोंदवून आम्हाला सोडून देण्यात आलं होतं. माझा एक अनुभव आहे की शरद पवारांचं तसं राज्यावर बारीक लक्ष असतं. पुढे जेव्हा फलटणला माझी नियुक्ती झाली, म्हणजे आता होता सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतरचा काळ. आता यावेळपर्यंत पवारसाहेब काँग्रेसमध्येही पुन्हा गेले होते आणि पुढे काही काळाने त्यांच्यावर पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री ही जबाबदारी पक्षाने परत सोपवली. तर फलटणला मी असिस्टंट कलेक्टर असताना एकदा जिल्हाधिकाऱ्यांचा मला स्पेसिफिक निरोप आला होता की फलटणमधलंच एक ठिकाण आसू, तिथे सुद्धा पवारसाहेबांचे दोघं भाऊ आहेत ते दादाराजे आणि बंटीराजे खर्डीकर म्हणून, ते पवारसाहेबांचे विश्वासातले कार्यकर्ता आणि नेता होते. तर शरद जोशी त्या आसूमध्ये यायचे होते आणि मला साताऱ्याच्या कलेक्टर साहेबांकडनं निरोप आला की मुख्यमंत्री पवार साहेबांचा हा असा असा निरोप जाऊन शरद जोशींना द्यायचा आहे. तो निरोप की जरा आपण भेटूयात का, आणि स्पेसिफिक निरोप होता की हा फलटणच्या प्रांताधिकाऱ्याला सांगा की वैयक्तिक हा जाऊन शरद जोशींना निरोप द्यायचा. अर्थात तसा मी दिलाही होता आणि त्यानुसार पुण्यातल्या सर्किट हाऊसवर मग मुख्यमंत्री शरद पवार आणि शेतकरी संघटनेचा नेता शरद जोशी यांची भेट झाली होती. मला वाटतं की या गोष्टींवर राजकीय प्रशासकीय व्यवस्थेचं सुद्धा लक्ष असतं.
आणि त्यानुसार हा कुणाचं ऐकत नाही पण काही चुकीचं करत नाही, म्हणजे वशिलेबाजी, जातीपाती, भ्रष्टाचार, गैरप्रकार, तर याची नीट नोंद हा सुद्धा पुन्हा एकदा माझ्यावर व्यक्त केलेला विश्वासच आणि त्यानुसार पुण्यामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालो. Maharashtra राज्याचे सहा महसूल विभाग आहेत. त्यातलं जे त्या त्या महसूल विभागाचं मुख्यालय असतं, तर Maharashtra शासनाने एक ठेवलेला संकेत आहे की मुख्यालयाच्या अतिरिक्त जिल्हाधिकारी तो I A such पाहिजे आणि जिल्हा प्रशासन चालवताना महसूल मुख्यालयाचा अतिरिक्त जिल्हाधिकारी, तर याच्याकडे जिल्हाधिकारी पदाचे खूप मोठे अधिकार सुद्धा दिलेले असतात. जिल्ह्यातल्या सगळ्या अ ब क वर्ग नगरपालिका, म्हणजे प्रशिक्षण काळात जे मी लोणावळ्यात काम केलं, आता नियुक्तीच मुळी पुणे जिल्ह्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणजे जिल्ह्यातल्या अ ब क वर्ग नगरपालिका माझ्या हाताखाली, जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामपंचायती माझ्या हाताखाली. शिवाय महसुली कायदा म्हणजे Maharashtra land revenue code, Maharashtra जमीन महसूल अधिनियम, तर यातलं जे दुसरं अपील म्हणजे आधी जी जमिनीवर केस होते तालुका पातळीला, मंडल अधिकारी किंवा तहसीलदार पातळीला, त्यावर जर नागरिकाला अपील करायचं असेल तर पहिलं अपील येतं प्रांताधिकाऱ्याकडे, जी जबाबदारी मी फलटणला सांभाळली होती, आणि त्याच्याही विरुद्ध अपिलात यायचं असेल तर ते येतं मग आता अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याकडे, court of the second appeal, ती जबाबदारी माझ्याचकडे आली होती. अशी एका वेळेला आता जिल्ह्याच्या साक्षरता चळवळीलाही गती द्यायची, तो सगळा रत्नागिरीच्या अनुभवातून मी समृद्ध झालेलो आणि तो सगळा पणाला लावून आता पुणे जिल्ह्यातल्या साक्षरता चळवळीलाही गती द्यायची, आणि त्याच वेळेला हे संपूर्ण जिल्ह्याचं प्रशासन सांभाळताना नगरपालिका, ग्रामपंचायती आणि अर्थातच पुन्हा हे दुसरं अपील, आणि कायद्याच्या व्यवस्थेमध्ये जास्तीत जास्त दोनच अपीलना परवानगी असते, पुढची कायद्याची प्रक्रिया आणखीन गुंतागुंतीची. त्यामुळे पुणे जिल्ह्यातल्या सुद्धा अत्यंत आनंदाने एका तुफान आणि छान टीमवर्कला सुरुवात झाली. हे सुद्धा फार मोलाचं वैशिष्ट्य आहे की प्रशासन ही अशी एकट्या व्यक्तीची हिरोगिरी नसते, ब्रेव्हॅडो, ते टीमवर्क असतं आणि ते परस्पर समजुतीने नीट हा टीमवर्कचा हा जो फुटबॉल खेळ आहे तर ते ध्येय म्हणजे गोल स्कोअर होतो. मला माझ्या प्रशासनातले दहाही वर्ष वाटत आले की पुन्हा एकदा जी अनेक कारणं भाग्यवान, त्यातलं एक म्हणजे मला त्या त्यावेळी मला टीम खूप चांगली मिळत गेली. पुणे जिल्ह्यात सुद्धा जिल्हाधिकारी होते शिवाजीराव देशमुख, एकदम रॉयल माणूस, एकदम अत्यंत राजबिंडा, अत्यंत दिलदार, आणि त्यांच्याबरोबर काम करण्यात सुद्धा मजा होती.
जिल्हा परिषदेचा त्यावेळी सी ई ओ होता नितीन करीर, शिक्षणाने तो मेडिकल डॉक्टर आणि सौम्य शांत पण कामाला पक्का. पुढे काळाच्या ओघामध्ये तो राज्याचा मुख्य सचिव पण होता. त्यावेळी जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी होता नितीन करीर. आता साक्षरता चळवळीला गती आणायला जिल्ह्यातला शिक्षण विभाग मुख्यतः कामाला लागला पाहिजे, तो सुद्धा प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण. मग हे जिल्हाधिकाऱ्याकडे नाही आहे. Maharashtra च्या प्रशासकीय व्यवस्थेत ही खाती जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतात, त्यांचा प्रशासकीय प्रमुख असतो मुख्य कार्यकारी अधिकारी. पण म्हणून कधी बुवा असा काही ताण उद्भवला, असा काही तू शाणा का मी शाणा आणि जिल्हा परिषदेची खाती आहेत तर हे अतिरिक्त जिल्हाधिकारी आम्हाला कोण सांगणारा, असं यत्किंचितही झालेलं नाही आहे. ते आमची जी प्रशासकीय टीम आहे तिचा जो परस्परांच्या मधला ताळमेळ आणि इगो क्लॅशेस नाहीत, हा जो दुर्दैव आहे अनेकदा की प्रशासनातल्या संबंधित त्या त्या अधिकाऱ्यांचे हे इगो अहंकाराचे होतात. कलेक्टर असतो I S, S P असतो I P S, आणि मग काहीसा तो I S I P S मधला जो तणाव आहे तो व्यक्तिमत्वांच्या द्वारा सुद्धा प्रशासनाच्या कामात व्यक्त होतो. ही फार दुर्दैवाची दुःखाची आहेत काही घटना घडलेल्या की कलेक्टर आणि एस पीच्या नात्यातच ताण आहे. परीक्षा दोघांच्याही प्रगल्भतेची आहे. पुणे ग्रामीणचा तर त्यावेळी एस पी होता विक्रम बोके, म्हणजे तसा तो शरद पवार यांचा तो जावई. पण विक्रम बोके एकदम ताठ, एकदम तडफदार, प्रसंगी स्पष्टपणे आपल्या सासरेबुवांना सुद्धा प्रशासकीयदृष्ट्या काही परखड सांगायचं असेल तर त्याला न बिचकणारा असा अधिकारी. अशी आमची पुणे जिल्ह्यातही काम करताना ही टीम फार छान जुळून आली आणि साक्षरतेपासून ते एकूण विकासाच्या उपक्रमांना चालना द्यायला जो सगळा ताळमेळ लागतो तो आम्हाला एकत्र करतानाचा आनंद त्यातला मिळवता आला. तो करत असताना अर्थातच मी फलटणमध्ये कोर्टामध्ये प्रलंबित केसेसना गती आणण्यासाठी तयार केलेली कार्यपद्धती, तिला मी नाव महसूल न्यायालय असं दिलं होतं. आणि काळाच्या ओघात पुढे शासनाने पण त्याची दखल घेऊन एकेवेळी तसा एक जी आर केला होता की ही पद्धत अंमलात आणून एकूणच Maharashtra त ज्या प्रलंबित केसेस आहेत जमिनीविषयीच्या त्यांची जलद गतीने निर्गती आणि गतीपेक्षा न्यायसुद्धा ज्यामध्ये गाव पातळीला मिळून मुळी भांडणं मिटतील, केसेस मिटतील, कुटुंब आणि गावातले ताणतणाव दूर होऊन सगळ्यांच्या जीवनांच्या मधला बोळा दूर होऊन तो प्रवाह वाहू लागेल. तसा एक जी आर Maharashtra ने एकेवेळी केला होता, मला त्याचा आनंद आहे. ते मी इथे पुण्यामध्ये सुद्धा पुन्हा सुरू केलं.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे आधी फलटणमध्ये करतानाही मी त्यावेळी माझ्या हाताखाली असलेले चार तालुके, तर चारही तालुक्यांच्या मधलं जे बार काउन्सिल म्हणजे वकिलांची संघटना, तर मी त्यांना आधी विश्वासात घेऊन त्यांच्याबरोबर मीटिंग घेऊन मग ते मार्गी लावलं होतं. आणि या चारही तालुक्यांच्या बार काउन्सिल त्यांच्या अध्यक्षा सगळ्यांनी माझ्या उपक्रमाला दुजोरा देऊन मनापासून ते सहभागी झाले होते. पण पुण्यामध्ये पहिल्यांदा याला विरोध झाला. फार बार काउन्सिलनी, पुणे बार काउन्सिलनी माझ्या महसूल न्यायालयाच्या प्रयोगाला विरोध केला. खरं म्हणजे कायद्यातली तर व्यवस्था आहे की ज्या महसुली कोर्टातले, ह्याला एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, कार्यकारी दंडाधिकारी म्हणतात, हे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेसीपेक्षा वेगळं आहे. एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट समोर ज्या केसेस चालतात त्यांचं सर्वसाधारण वर्णन की त्या समरी केसेस आहेत. आणि अगदी नियमावर बोट ठेवायचं तर खरं म्हणजे तिथे वकील असणं बंधनकारक नाही. मी तिथे जर न्यायाधीश म्हणून बसत असलो तर मी थेट लोकांचं म्हणणं ऐकून ते नोंदवून, आणि अपिलाच्या कोर्टमध्ये तर मूळचे साक्षी पुरावे वगैरे नसतातच, तिथे कायद्याच्या मुद्द्यावर निकाल द्यायचा असतो. त्यामुळे फार तर खालच्या कोर्टातनं केस तिची फाईल मागवून घ्यायची, आता माझ्यासमोर पॉइंट ऑफ लॉवर सुनावणी घ्यायची आणि कायद्यानुसारचा निर्णय द्यायचा. या प्रक्रियेमध्ये वकील बंधनकारक पण नाही आहेत. माझ्या पुणे कोर्टामध्ये एकदा काम करत असताना खरंच हा प्रसंग घडला. माझ्या कामाच्या शिस्तीमध्ये मी आखला होता, दर सोमवार तो शासनाचाही आदेश असतो की दर सोमवारी मुख्यालयात थांबलं पाहिजे, शासकीय अधिकारी लोकांना उपलब्ध पाहिजे, त्याला उद्दिष्ट आखून दिलेली असतात अनेक, टूर किती करायच्या, बाहेर मुक्काम किती करायचे आणि त्याच्या त्या त्या पदाला अनुषंगून तुझ्यावरच्या जबाबदाऱ्या आणि महिन्याला काय काय झालं पाहिजे. पण काही वेळा हे घडतं दुर्दैवाने की त्या सगळ्या नादात तो अधिकारी सामान्य माणसासाठी उपलब्धच नसतो, की आम्हाला हा भेटेल कधी, आमचं काही म्हणणं मांडायचंय. आणि दुर्दैवाने ही प्रशासकीय ही व्यवस्था फार गाव पातळीपर्यंत जाते की काम करणारा गावातला तलाठी, गावातला ग्रामसेवक गावातल्या माणसांसाठी केव्हा कधी कुठे उपलब्ध आहे. गावातल्यांना अनेकदा त्याला शोधत तिकडं तालुक्याच्या गावापर्यंत यावं लागतं. म्हणून खरं म्हणजे शासनाने दिलेल्या लेखी सुद्धा सूचना आहे की सोमवारी प्रत्येक शासकीय कर्मचारी त्याच्या मुख्यालयात पाहिजे. याचा अर्थ आहे की तो तिथे लोकांसाठी उपलब्ध पाहिजे. आता अधिकाऱ्यांना अनेक मीटिंग असतात, येतात, मग ते आता कुठे पा विचारायला जावं अधिकारी कुठे, तर गेला मीटिंगला, त्या सगळ्या नादात लोकांना केव्हा उपलब्ध. म्हणून खरं म्हणजे शासनाची ही पण सूचना आहे की सोमवारी अधिकाऱ्यांना त्यांचं मुख्यालय सोडावं लागेल अशा मीटिंगा योजल्या जाऊ नयेत. पुन्हा त्यामागची भूमिका की सोमवारी तो तो कर्मचारी अधिकारी आठवड्याचा किमान एक दिवस हा कार्यालयात उपलब्ध पाहिजे सामान्य नागरिकासाठी. आणि Maharashtra एक लेखी शासन निर्णय पण आहे की सोमवारी तीन ते पाच हे दोन तास कोणीही नागरिक संबंधित अधिकाऱ्याची पूर्वी आधी अपॉइंटमेंट न घेता थेट भेटू शकतो. सोमवार तीन ते पाच. मला वाटत आलं की खरं म्हणजे या गोष्टींचे असे नियम कशासाठी पाहिजेत? शासन व्यवस्था आणि त्यातला प्रत्येक कर्मचारी अधिकारी जेव्हा खरंच लक्षात घेईल की नागरिकच देशाचा मालक आहे, हे नुसतं भावनिक वाक्य नाहीये, राज्य घटनेने सुद्धा केलेली व्यवस्था आहे. We the people, आम्ही देशाचे लोक हे मालक आहेत आणि सरकारी कर्मचारी अधिकारी हे त्यांचे सेवक आहेत. आणि खरं म्हणजे असे लोकांचे सेवक असण्यामध्ये आनंद आणि अभिमान बाळगूयात तर सांगावं कशाला लागलं पाहिजे की तुम्ही लोकांसाठी उपलब्ध असला पाहिजेत. आणि असं काहीतरी नियम आखल्यासारखं आणि नाही नाही सोमवार मुख्यालय आणि त्यातही तीन ते पाच तुम्ही कार्यालयात असायला पाहिजे. मला तर आनंद आहे या गोष्टीचा की माझ्या शासनातली दहा वर्ष मी कधीही ऑफिसात बसून फायलींचं काम केलेलं नाहीये. माझ्या कामाच्या पद्धतीचा भागच होता की लोकांना तर कायम दरवाजा खुला. मला आनंद आहे या गोष्टीचा. मी शासनात काम करण्याची दहा वर्ष चुकूनही हे केलेलं नाहीये की ऑफिसात बसलोय, आलेला कोणी नागरिक म्हणतोय साहेबांना भेटायचंय आणि साहेब साहेबी तोऱ्यात सांगतायत आत्ता नाही भेटता येणार, वेळ नाहीये, अपॉइंटमेंट घेतली का वगैरे, मी केलेलं नाही. खरंच जर मीटिंगच चालू असेल, खरंच मी काय अशा कामात असलो तर मग मी उलट सांगायचो की आत्ता नाही, मग अमुक अमुक वेळ आहे पण भेटेन का. प्रशासनावर आणि सरकारी अधिकाऱ्याच्या वेळेवर पहिला हक्कच मुळी लोक यांचा आहे. आणि म्हणजे फायलींचं काम आहे तर माझ्या कामाच्या पद्धतीचा भाग होता की दिवसाचं काम संपताना एक फायलींचा गठ्ठा, टिपिकल सरकारी फडकं असतं त्याच्यात बांधून तो गाडीत टाकून घरी नेला जायचा. मी घरी पोचलो की एक चहा, साधारण एक तासभर व्यायाम, तो झाला की पत्नी मुलाबाळांबरोबर जेवण, आणि ते झोपायला गेले की माझी नाईट शिफ्ट की फायलींचं सर्व काम शांत चित्ताने, फायली, कागद, कायदे असं सगळं पडताळून त्या फायलींवरचा निर्णय देणे. चोवीस तासापेक्षा जास्त वेळ माझ्या टेबलवर फाईल प्रलंबित राहता कामा नये. दुसऱ्या दिवशी सकाळी फायलींचा गठ्ठा परत आणि मी माझ्या पुढच्या कामांना.
असाच कामाचा आनंद मिळवताना हा पुण्यामध्ये महसूल न्यायालयाचा प्रयोग मी करायचं ठरवलं. पण थोडीशी आश्चर्याची, थोडीशी दुःखाची गोष्ट म्हणजे पुणे बार काउन्सिलनी त्याला विरोध केला. खूप मोठे मोठे त्यातले काही नाव ज्यांचं खूप मोठं वकील, नंतर तर त्यातल्या काहींनी त्यानंतर दीर्घकाळ मी शासनातूनही राजीनामा देऊन बाहेर पडल्यावरचे अनेक वर्ष तसा माझ्याशी त्यांनी उभा दावा, उभं वैर धरून पुढे जिथं कुठं काय अडचणी आणता येतील तसे सगळे प्रकार त्यांनी केले. थोडी आश्चर्याची गोष्ट होती. पुणे बार काउन्सिलनी विरोध करून माझ्याबद्दलची तक्रार त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश पी बी सावंत यांच्याकडे तक्रार केली होती की हे बघा, हा पुणे जिल्ह्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी काहीतरी कायदेबाह्य वगैरे करतोय. तर मग इथे पुण्यामध्ये सर्किट हाऊसवर मला न्यायमूर्ती पी बी सावंत यांना भेटायची संधी मिळाली. मी त्यांना मी काय करतोय महसूल न्यायालय आणि करतोय ते नीट राज्यघटना आणि कायद्याच्या चौकटीत आणि माझे जे अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून अधिकार आहेत त्याच्याच बरोबर चौकटीत करतोय. मग आनंदाची गोष्ट आहे की ते सर्व ऐकून घेऊन न्यायमूर्ती पी बी सावंत यांनी माझी बाजू घेऊन द्यायचा तो त्यांचा अभिप्राय आणि निकालही दिला की अतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे करतो याच्यात कायदेबाह्य इत्यादी काही नाही. सांगायला आनंदाची गोष्ट म्हणजे एका बाजूला बार काउन्सिलनी जरी विरोध केला असला तरी एक फार वरिष्ठ वकील, ज्यांची वकील म्हणूनची सुद्धा ख्याती, एक तडफदार काम करणारी, पुढे ते शिक्षण क्षेत्रातही होते, आज आपल्यामध्ये ते नाहीत, पण ॲडव्होकेट भास्करराव आव्हाड यांनी स्पष्टपणे माझी बाजू घेतली आणि फलटणमध्ये मी जो जलद गतीने आणि जास्त गुणवत्तेचे निकाल देण्याचा प्रयोग तो उलट आता मधल्या काळातल्या अनुभवांनी समृद्ध होऊन पुण्यामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी केली. आणि जसं रत्नागिरीला साक्षरतेशी विकासाचे सगळे मुद्दे जोडून, तसंच पुन्हा पुण्यामध्ये आता हे साक्षरता, महसूल न्यायालय आणि संपूर्ण प्रशासन व्यवस्था आपल्याला लोकाभिमुख म्हणजे अधिक पारदर्शक, अधिक स्वच्छ, अधिक कार्यक्षम, कमी भ्रष्ट होत, खरं म्हणजे भ्रष्टाचार दूर करतच, असे ते प्रशासनातले अनुभवपणाला लावून मी पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून कामाला सुरुवात केली. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.